श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अर्चना. माझ्या Swara's Crystal चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सध्या पितृपक्ष चालू आहे. आपल्याला कुठलीही अडचण आली तर आपल्याला पितृदोष हा शब्द आठवतो, पण पितृदोषाची नेमकी कारणे कोणती, चला जाणून घेऊया. शारीरिक लक्षणामध्ये शरीराला कुठला तरी असाध्य रोग होणं किंवा अचानक एखादा आजार उद्भवणं, घरात कुणाला तरी सततच्या आजारपणात त्रास होणं, त्याचबरोबर विषारी सर्पदंश हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. मानसिक लक्षणाचा विचार करता मन आणि शरीर अस्वस्थ राहणं, काहीही केलं तरी मनाला शांती न मिळणं, पण अशांत असणं आणि मन अशांत राहणं, भय वाटणं, दचकणं, बडबडणं, भास होणं ही सगळी लक्षणे पितृदोषाची असू शकतात. नदी किंवा समुद्र पाहून त्रास होणं, वाईट स्वप्न पडणं, निद्रानाश होणं, रात्री घाबरणं, त्याचबरोबर पूजापाठ, दानधर्म, कुलधर्म, कुलाचार यात सतत अडथळा येणं, त्यात मन न लागणं किंवा त्यावर विश्वास न बसणं हे सुद्धा पितृदोषाचं लक्षण मानलं जातं. कौटुंबिक लक्षणाचा विचार करता घरात पाणी पुरवठा कमी असणं, दाम्पत्य जीवन सुखी आणि असमाधी नसणं, घरात शुभ कार्यरत आणि शुभ कार्यात व लग्न कार्यात यामध्ये अडथळे येत राहणं, त्याचबरोबर वारसा हक्क नाकारला जाणं, कोणाशी भांडण होऊन किंवा वादविवाद होऊन कोर्ट कचेरीचा त्रास चालू होणं, कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला अचानक काहीतरी त्रास होऊ लागणं, विचित्र अनुभव येणं. आणि त्याच्यानंतर आर्थिक गोष्टीचा विचार करता नोकरी किंवा व्यवसाय स्थिरता न लाभणं, कर्जबाजारी होणं, पैसे पुरेसे न पडणं, घरात धनधान्य कमी होणं, कुटुंबाच्या पोषणाची काळजी वाटत राहणं ही सगळी पितृदोषाची लक्षणे मानली जातात. आता याला इतरही अनेक कारणे असू शकतात, पण पितृदोषामध्ये सुद्धा अशाच प्रकारची लक्षणे दिसून येतात. आता जे नियमित श्राद्ध कर्म करतात त्यांना पितरांच्या संतुष्टीने आयुष्य, कीर्ती, बल, तेज, धन, संपत्ती, संसार सुख, आरोग्य सगळंच लाभतं, सन्मान प्राप्त होतो. आधी भौतिक स्थूल राज्याचे संचालन आणि कुलाचे नित्य रक्षक हे पितरच असतात. त्यामुळे पितरांच्या तृप्तीने ऐहिक सुखाचा लाभ होतो. पितरांच्या आशीर्वादाविना आध्यात्मिक प्रगत आणि इष्टदेवताच्या कृपा प्राप्तही अडथळे निर्माण होतात. म्हणून पितरांच्या तृप्तीस अर्घक्रम द्यावा. पितरांच्या सेवेमध्ये जास्त लक्ष द्यावं. वर्षातून जो पितृपाठ येतो, पितृपक्ष येतो, त्याच्यामध्ये आपल्याला भरपूर पितरांची सेवा करायची आहे. प्रथम पितरांना, नंतर कुलदेवी कुलदेवता, त्यानंतर इष्टदेवता यांची कृपा असा क्रम आहे. थोडक्यात महत्त्वाचे म्हणजे परलौकिक सुख देण्यातही मूळ पितरांचं कारणीभूत असतात आणि म्हणूनच पितृपक्षामध्ये पितरांच्या नावाने श्राद्धकर्म करणं अत्यंत आवश्यक आहे. मोठ्या जाणकाराकडून तुम्ही तुमचा जो पितृपक्षामध्ये त्या मोठ्यांचा सल्ला घेऊन तुम्ही पितरांचं श्राद्ध करू शकता. अशा प्रकारे हा व्हिडिओ मी पितरांच्या स्मरणार्थ म्हणून तुम्हाला हा अपलोड केलेला आहे. तुम्हाला सांगत आहे पितरांचे असे असे प्रकारे सेवा करायची आहे आणि बऱ्याच सेवा आहेत, पण त्यातल्या काही मी सुद्धा केलेल्या आहेत, मला त्याचा अनुभव आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.